इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या अधिकृत उमेदवार माननीय सौ तेजश्री अमृत भोसले यांनी प्रचाराला वेग दिला आहे. विकासाची नवी भरारी, वस्त्रनगरीचा विकास, भाजपवरच विश्वास या घोषवाक्यासह त्या मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. लिंबू चौक ते संतमळा परिसर तसेच जुना चंदूर रोड, दुर्गामाता गल्ली या संपूर्ण भागात घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. प्रत्येक नागरिकाशी संवाद साधत मतदारांच्या समस्या, अपेक्षा जाणून घेण्यात आल्या. भाजपच्या विकासात्मक धोरणांची माहिती देत कमळ या अधिकृत निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचारात विशेष लक्षवेधी बाब म्हणजे पैलवान अमृतमामा भोसले यांच्या कन्या अनुष्का अमृत भोसले स्वतः मैदानात उतरून प्रचार करत असून त्यांनी महिलांशी, युवकांशी आणि ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्यासोबत तेजस्विनी मगदूम, पृथ्वीराज मगदूम, सई मोहिते तसेच भोसले कुटुंबीय आणि भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून भाजपच्या विकासाभिमुख भूमिकेवर विश्वास व्यक्त केला जात आहे. वस्त्रनगरी इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व रोजगार निर्मितीवर भर देण्याचा निर्धार माननीय सौ तेजश्री अमृत भोसले यांनी व्यक्त केला आहे. कमळ चिन्हाला प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.